संक्रांतीच्या दिवशी धनलक्ष्मी कुंचम पूजा ज्यांनी कोणी अजूनही केली नाहीये त्यांनी फटाफट आजचा दिवस अजिबात वाया घालवायचा नाही आहे. सुंदर अशी धनलक्ष्मी कुंचम पूजा जी आहे ती माझी झालेली आहे बघा. आणि अशा पद्धतीने कवडी पूजन आणि त्या गोष्टी राहिल्या होत्या, म्हटलं तुमच्याबरोबर तुमच्या समोर जे आहे ते कवडी पूजन म्हणा किंवा मोतीशंख पूजन, गोमती चक्र पूजन हे तुमच्या समोर करावं म्हणून हा व्हिडिओ करत आहे. शक्यतो ही जी सेवा आहे ही संपूर्णपणे यूट्यूब चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ही सेवा मी कशी केली आहे, काय काय केलं आहे, याच्यात काय काय गोष्टी सांगितल्या आहेत, तर सगळ्या ज्यांना कोणाला बघायच्या असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल Rohini Hamkar ह्या यूट्यूब चॅनलला जायचं आहे आणि तिथे ही सेवा कशी केली ही सेवा बघायची आहे. त्याचबरोबर ह्या व्यतिरिक्त अजून आपली जी खूप महत्त्वाची सुंदर अशी जी सेवा आहे ती सेवासुद्धा आपण जी बालाजींची सेवा करतो ती सेवासुद्धा मी सांगितलेली आहे. तर ती सेवासुद्धा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला बघू शकता. तर ज्या ज्या ताईंना ही सेवा कशी करायची आहे, काय करायचं आहे हे माहिती नाही आहे किंवा ही सेवा का करतात हे समजत नाही किंवा ह्या सेवेबद्दल अजून बऱ्याच जणांना अज्ञान आहे, म्हणजे माहिती नाही आहे खरं की काय आहे नक्की ही लक्ष्मी कुंचम पूजा. बरेच जण उगाच लक्ष्मी कुंचम लक्ष्मी कुंचम करत व्हिडिओ करत आहेत. कुंचम पण म्हणत नाही त्याला, कुंजम कुंजम म्हणतात किंवा कुंचन म्हणतात. प्लीज काय म्हणतो ना आपण की शब्दाचा विद्रूप करू नका. तुम्हाला जर का त्या शब्दाला नीट उच्चार करता येत नसेल तर कमीत कमी ते म्हणू नका. पण त्याचं सेवा करायला तुम्ही सांगताय, पण सेवाचं शक्यतो त्याचा उच्चार काय आहे ते समजून घ्या आणि मग करा. कारण कसं असतं, मंत्रस्तोत्र हे चुकीचे वाचल्याने त्याचा आपल्याला जे आपण म्हणतो ना की मला फरकच पडत नाही, मला हेच होत नाही, तर आजपासून कोणीही कोणीही कुंचन म्हणायचं नाही आहे, कुंजम म्हणायचं नाही आहे, याला कुंचम इथं लिहिलंय बघा, कुंचम कुंचम म्हणतात धनलक्ष्मी कुंचम सेवा, जी आपल्या आयुष्यात आर्थिक प्रगती, आर्थिक भरभराट करते अशी ही सेवा आहे. आज नक्कीच ही सेवा सर्वांनी करायची. श्री स्वामी समर्थ.